काय ना आपलं सर?
भूषण तिसगे.
नाही, कधी बोलले असं?
हे जे कार्यक्रम ठेवलेले आहे कशाबद्दल ठेवलेले आहे?
हे बाळासाहेब जयंती निमित्त ठेवतो आम्ही दरवर्षी.
दोन मिनिटं मी येत- मीच येतोय ना तिथं.
किती वर्ष झाले हे कार्यक्रम?
या कार्यक्रमाला आठवा वर्ष चालू आहे.
तर आज अ, काय याचा उद्देश काय?
ऋषभ बी येतोय, मी बी येतोय.
बाळासाहेब निम जयंती निमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे.
तर आता कितीपर्यंत झाले तुमचे लाभार्थी?
आत्ता आमचे तीस डोनेट झालेले आहे.
असं तर याच्या तुम्ही कसं हे करतात, म्हटलं ज्यांना रक्त पाहिजे ते डोनेट कसं काय करतात आपण?
अल्पसंख्याक गरीब लोकांना आम्ही देतो, त्यांना फार गरज आहे रक्ताची, डोनेट करतो आम्ही.
चालेल. अजून कोणाला बोला?
बोल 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 ना गणेश, बोल.
बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त आम्ही भव्य रक्तदान शिबिर ठेवतो. गेल्या आठ वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिर चालू आहे. गोरगरिबांची सेवा आमच्या हाताने घडते. साई समर्थ मित्रमंडळ, त्याच्यानंतर सर्व मित्रपरिवार, सर्व हातबोट लावून हा कार्यक्रम नियोजित करतो, राबवतो.
संघटनेचं नाव काय आहे?
अ, साई समर्थ मित्रमंडळ.